मित्रांनो, मी सध्या आहे लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूरमध्ये. तुम्ही बघू शकता, हे अहमदपुरातलं ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी I T I college आहे आणि याच ठिकाणी काही महिन्यातील विशिष्ट एक दोन दिवस आहेत आणि या दोन दिवशी आर टी ओचा कॅम्प या ठिकाणी भरविण्यात येतो. आणि हे जे बांधव माझ्यासोबत तुम्ही पाहत आहात या ठिकाणी त्यांचे लायसन्स काढण्याचा कॅम्प जो आहे सुरू करण्यात आला आहे आणि याची सविस्तर माहिती देण्यासाठी माझ्यासोबत रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिसर आहेत. आपण जाऊया त्यांच्याकडून थेट माहिती घेऊया कशा पद्धतीने या ठिकाणी सुविधा पुरविली जात आहे. स्वागत आहे सर तुमचा आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह मध्ये.
नमस्कार.
मला सांगा सर, किती दिवसापासून हा कॅम्प इथे सुरू आहे, आपल्याला माहितीच तो काय सांगता येईल?
मागील चार ते पाच वर्षापासून इथे कॅम्प चालू आहे आणि महिन्यातून दोन शिबिर घेतले जातात. याच्यामध्ये लर्निंग लायसन्स आणि पक्के लायसन्स ची चाचणी घेतली जाते. म्हणजे हे फक्त जनतेच्या सुविधेसाठी आहे की ज बऱ्याच लोकांना इथून लातूरला येणे, त्यांचे काम सांभाळून हे काही सगळं शक्य होत नाही, म्हणून जनतेच्या सुविधेसाठी आपण इथे कॅम्प महिन्यातून दोन वेळेस कॅम्पचे आयोजन करतो.
तर मला सांगा, सरासरी एका महिन्यामध्ये दोन कॅम्प जर असतील तर किती नागरिक या ठिकाणाहून या योजनेचा लाभ घेत आहेत?
दोन्ही कॅम्पचे मिळून दोनशेहून अधिक लोक लाभ घेत आहेत या योजनेत.
एकंदर जर पाहिलं तर अनेक वेळा लातूरला जाताना काही आपल्यातीलच बांधवांचा लायसन्स काढण्यासाठी जाताना अपघात होऊन मृत्युमुखी सुद्धा पडावा लागलाय, परंतु आता त्या गोष्टीला सगळ्या चाप बसणार आहे, जेणेकरून आरटीओ विभागाकडून अहमदपूर शहरामध्ये लायसन्स आणि गाड्यांचे इतर काही कामे असतील तर हे अहमदपूर शहरामध्येच होणार आहेत. सर, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येणार आहे. आतापर्यंत असे काही आढळले का की ज्यांच्याकडे लायसन्सच नाहीत आणि ते वाहनधारक रोडवरती गाड्या चालवतात, तर त्या संदर्भात तुम्ही कशा पद्धतीची कारवाई करणार आहात?
लायसन्स नसताना वाहन चालवणे ही एक सर्वसामान्य बाब झालेली आहे आणि त्याच्यासाठी आता शासनाने काय केलंय की दंडाची रक्कम ही अतिशय जास्त वाढवली. म्हणजे विदाऊट लायसन्स चालकाला पाच हजार आणि मालकाला पाच हजार असा एकूण दहा हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात येतो. त्याच्यामुळे बऱ्यापैकी धाक बसत आहे आणि आमची एन्फोर्समेंट, आमची कारवाई चालूच राहते. त्याच्यामुळेच आज इथे एक शिबिराला एवढे जण लायसन्स काढायला आलेले आहेत, तो एक धाक बसलाय शासनाचा.
त्यामध्ये महिलांचं प्रमाण आहे सर, आजकाल तुम्ही जर आपण जर बघितलं तर मोठ्या शहरांमध्ये महिलांची ड्रायव्हिंगची संख्या वाढलेली आहे. त्याचप्रमाणे आता खेडेगावाकडे सुद्धा महिला ड्रायव्हिंग करताना दिसतात आणि खेडेगावातून अशा तालुका लेवल पासून महिलांचे काही लायसन्स वगैरे इकडून तयार होत आहेत.
हा, महिला पण येतात इथे या योजनेचा लाभ घ्यायला महिला पण येतात आणि महिलांसाठी तर हे जास्त सुविधाजनक आहे. इथून लातूरला येणे आणि त्यांच्या म्हणजे सर्व घरचे व्याप सांभाळून लातूरला येऊन लायसन्स काढणे एक दिवस अख्खा जात होते, त्याच्यापेक्षा इथे येऊन बऱ्याच महिला लायसन्स काढतात. इथून दोन दिवस असतात, एक साधारणतः दहा ते बारा दिवसाचा गॅप टाकून दुसरा कॅम्प असतो.
म्हणजे महिन्यामध्ये कोणतेही दोन दिवस.
दोन दिवस ते महिन्याच्या सुरुवातीलाच आपण डिक्लेअर करून टाकतो कोणते दोन दिवस.
तर आपण इथे काही नागरिक आलेले आहेत, हे तरुण बांधव जे तुम्ही बघताय लायसन्स काढण्यासाठी आलेले आहेत, नवीन लायसन्स रजिस्ट्रेशन करण्यासाठी आले आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. सर, कुठून आलात तुम्ही?
अहमदपूर आपलं एस आरहून आलो.
काय कोणत्या कामासाठी आलात तुम्ही?
आमच्या पत्नीचं लायसन्स काढण्यासाठी आलो.
पत्नीचं लायसन्स काढण्यासाठी आलात तुम्ही. अ, काय वाटतं इथं आल्यानंतर तुम्हाला लातूरला जाण्याची जी वेळ होती तुमच्यावर आलेली, आता याच ठिकाणी तुम्हाला लायसन्स काढण्याच्या सर्व सुविधा मिळतात, कसं वाटतं?
एकदम चांगला आहे, सुविधा चांगली झाली. वैयक्तिक माझं जेव्हा काढायचं तेव्हा मी लातूर जायला लई परेशानी होत होती. आता इथं झालं तर आता पत्नीसाठी अजून लेडीजसाठी माझ्या घरून परमिशन काढणं आणि मी आपण तिनं येणं थोडं मुश्किल होतं, पण इथं आल्यामुळं चांगलं झालं.
धन्यवाद सर. अजूनही काही माझ्यासोबत आहेत तरुण, समोर आहे सर. काय नाव आहे तुमचं?
मखदूम शेख.
बरोबर. कुठून आलात?
कद्दू किल्ली.
कशासाठी?
लायसन्स.
अं, तुमचं वय झाले का?
हा.
किती वर्ष झाले पूर्ण?
दोन हजार एकला झालं.
बरोबर. म्हणजे तुमचं आता तुम्ही अं, पात्र आहात ड्रायव्हिंग लायसन्स घेण्यासाठी. लातूरला जावं लागत होतं अगोदर.
लातूरला जावत होतं, लेकिन आता सोपं झालंय. तवर ही अहमदपुरात चालू होईल तेव्हापासून चांगलंच झाले. बेजारी वाचत आहे, कामाचा टाइम वाचत आहे. जे दिवस जात होता आज दिवस जात नाही, दोन तीन घंट्यामध्ये जिकडे तिकडे होते.
एक तर पैशाची बचत, वेळेची बचत आणि सगळे कामं अहमदपुरात होत आहेत, ते म्हणजे आरटीओ विभागाच्या माध्यमातून. आणि जास्तीत जास्त या नागरिकांनी अ, लाभ घेतला पाहिजे. तर काय नवतरुणांना काय आवाहन कराल, आता अहमदपूरमध्ये सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे?
बरोबर. माझं सर्वांना हेच आव्हान राहील अहमदपूरच्या काय सर्व लातूरच्या नागरिकांना की विदाऊट लायसन्स गाडी कोणीही चालू नये, वाहन चालू नये. आणि लायसन्स काढण्यासाठी अहमदपूर, लातूर, उदगीर अशा विविध ठिकाणी प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूरतर्फे आपण योजना राबवतो, त्या कॅम्पचा फायदा घ्यावा त्यांनी आणि लायसन्स काढावे.
ताजे आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN four आवाज बहुजनांचा न्यूज करता कॅमेरामॅन मासूम शेख यांच्यासह शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.